नगरसेवक काकाजी शेळके यांचं सहर्ष असं स्वागत.
किरण सत्रे सोलापूर या कस्टमर.
नितीश नितीश काबले, विवेक नायकर.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
65 किलो कुस्ती
अंजली ताई जा तुम्ही. सर भुजबळ सर आपण जाऊ. राजेंद्र शेठ चोपडा, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर,
निलेश मारणे, निलेश मारणे ताबडतोब माईकडे यायचंय. निलेश मारणे,
अभयजी आगरकर साहेब यांना विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. आपल्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
निलेश साईडच या कुस्ती लवकर.
संपतदादा बारसकर यांचंही सहर्ष स्वागत आहे. त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वर जावे.
चालू कुस्तीनंतर राजू वाकडे जळगाव लाल पट्टीमध्ये, संतोष गायकवाड नांदेड निळ्या पट्टीमध्ये असेल.
निलेश इकडे, निलेश.
कुस्ती लावताना महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार माऊली आबा कर्डिले, उपाध्यक्ष विलास कतुरे साहेब, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, मुंबई केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, छत्रपती पुरस्कार विजेत्या अंजलीताई देवकर, पैलवान शिवाजी चव्हाण, तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभयजी आवगरकर साहेब,
संभाजी निकाले माईकडे यायचंय ताबडतोब. संभाजी निकाले.
तुषार सावंत बुलढाण्याला लाल पट्टीमध्ये चला. अर्जुन काळे सोलापूर.
मुंबई महापौर केसरी आबासाहेब काळे, पैलवान अशोकराव पवार.
तर आलेले सगळे प्रमुख पाहुणे कृपया व्यासपीठावरती आपण यावे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थान बनवायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थान बनवायचे.
दत्ता माने ताबडतोब माईकडे. दत्ता माने.
मान्यवरांना विनंती आहे.
दत्ता माने.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. रॅम्पवर असलेल्या मान्यवरांना देखील विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
शांतता. एक प्रेक्षणीय लढत. शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर. डावाच्या दरम्यान प्रोटेक्शन एरियामध्ये पाय गेल्यामुळे शिवराजला एक गुण. स्टेप आउट. आक्रमक होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहिल शेख अहिल्यानगर लालपट्टी विजय.
एक जबरदस्त कुस्ती आणि
राजू वाकडे जळगाव लालपट्टीमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम शेटे अहिल्यानगर विजयी.
संतोष गायकवाड नांदेड, संतोष गायकवाड नांदेड लालपट्टीमध्ये.
चला तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला.
व्यासपीठावरून सूचना आहे, सगळे माईक जरा कंट्रोल करा. 2 मिनिटं सगळे माईक कंट्रोल करा.
हे पहा, जास्त लागला असेल तर त्याला उचलून बाहेर न्या.
चला व्यासपीठावर ना सूचना आहे, माईक बंद करा.
पहिलवान
सुरू करा.
शिवराज राक्षे विजयी घोषित.
उमेश, पाणी मारा, हे पहा, सगळे माईक 1-2 मिनिटासाठी बंद करा.